माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात सहर्ष सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक शिवसेना कोल्हापूर जिल्हा सर्व पदाधिकारी, सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी. समग्र शिक्षा अभियान अंतर्गत दिली जाणारी पाठ्यपुस्तके तातडीने सर्वच खाजगी शाळांना देण्यासह अशैक्षणिक कामातून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची शासनाने मुक्तता केलेली असल्याने त्याला अनुसरून खाजगी प्राथमिक शिक्षकांना अशैक्षणिक कामे देऊ नयेत अशा मागण्यांचे निवेदन इचलकरंजी महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील व इचलकरंजी महापालिका शिक्षण मंडळाचे प्रशासकीय अधिकारी इरफान पटेल यांना इचलकरंजी शहर शैक्षणिक व्यासपीठ या संघटनेच्या वतीने देण्यात आले. निवेदनात अनेक खाजगी प्राथमिक शाळांना समग्र शिक्षा अभियान अंतर्गत दिली जाणारी पाठ्यपुस्तके शंभर टक्के मिळालेली नाहीत. याबाबत निवेदन देऊनही सप्टेंबर महिना उजाडला तरीही अजून आवश्यक ती पाठ्यपुस्तके मिळाली नाहीत. त्यामुळे विद्यार्थी व पालकांच्यात शाळांबद्दल गैरसमज निर्माण होऊन त्याचा परिणाम पटसंख्येवर होत आहे. त्यामुळे सर्व खाजगी प्राथमिक शाळांना आवश्यक तितकी सर्व पुस्तके त्वरित मिळावीत. त्याचबरोबर विविध उत्सवांच्या काळात प्राथमिक शिक्षकांना अनेक अशैक्षणिक कामे दिली जातात. महाराष्ट्र शासनाच्या तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयाद्वारे अशा सर्व अशैक्षणिक कामातून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मुक्तता केलेली आहे. त्याला अनुसरून खाजगी प्राथमिक शिक्षकांना अशा प्रकारची कोणतीही कामे देऊ नयेत अशी मागणी करण्यात आली आहे. शिष्टमंडळात इचलकरंजी शहर शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष शेखर शहा, अशोक हुबळे, इरफान अन्सारी, नंदकुमार गाडेकर, संजय परीट, अशोक निंबाळकर, बाळासाहेब कोळी, संजय देवन्ना, किरण दिवटे, प्रशांत गुरव, सचिन वारे, शीतल खानाज, सागर शेंडे, बी एस पाटील, प्रदीप पाटील, किरण कोळी, आनंदा कांबळे, समता परदेशी, छाया गवळी, संतोष कारंडे आदी मुख्याध्यापक संघटनेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.